मंडळी, आज आपण अगदी झटपट होणारी मऊ लुसलुशीत गुबगुबीत इडली बनवणार आहोत. ही इडली बनवण्यासाठी आपल्याला डाळ तांदूळ भिजवायची गरज नाहीये की पीठ फर्मंट करायचं सुद्धा टेन्शन नाहीये. कसलीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट होणारी आजची ही इडली आहे. तर गुबगुबीत इडली बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एका खोलगट पॅनमध्ये 2 चमचे तूप घेऊयात. तुपाऐवजी तेलाचा सुद्धा वापर करू शकता. तूप घट्ट असल्यामुळे मी 2 चमचे तूप घेते. जर तुम्ही तेल वापरणार असाल तर 3 ते 4 चमचे तेल घ्यायचं आहे. तूप विरघळल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला 13 ते 14 काजूचे काप भाजून घ्यायचे आहेत. हलका तपकिरी रंग येईपर्यंत आपण हे काजू मध्यम आचेवरती फ्राय करून घेऊयात. तर साधारण मिनिटभरातच यांना हलका तपकिरी रंग आलाय. आता आपण हे पॅनमधून काढून घेऊयात. काजू फ्राय केल्यानंतर शिल्लक तुपामध्येच आपण फोडणी तयार करून घेणार आहोत. 1 चमचा मोहरी घेऊयात. 1 चमचा जिरा घ्यायचा आहे. थोडीशी कढीपत्त्याची पाने बारीक कापून घेतली आहेत. पाव चमचा हिंग घ्यायचा आहे. आता ही फोडणी अर्धा मिनिट मध्यम आचेवरती परतून घेऊयात. फोडणी अर्धा मिनिट परतल्यानंतर 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. 1 इंच बारीक चिरलेलं आलं घेतलं. पुन्हा आपण मिरची आणि आलं अर्धा मिनिट फोडणीसोबत फ्राय करून घेऊयात. मिरची आणि आलं फ्राय झाल्यावरती ह्यामध्ये आपल्याला 2 वाटी रवा ॲड करायचा आहे. इथे मी साधा जाडा रवा घेते. तुमच्याकडे जर बारीक रवा असेल तर तो सुद्धा तुम्ही ह्याऐवजी घेऊ शकता. फोडणीमध्ये रवा छान मिक्स करून घ्यायचा आहे. रवा मिक्स केल्यानंतर रवा आपल्याला मध्यम आचेवरती हलका बदामी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मध्यम आचेवरती सतत ढवळत रवा आपण भाजून घेऊयात. तर हे बघा, रव्याला हलका बदामी रंग आलाय. आता गॅस बंद करायचा आणि हा रवा आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायचा आहे. भांड्यात ट्रान्सफर केल्यानंतर रवा पूर्णपणे थंड करून घ्यायचा. रवा आपण पूर्णपणे थंड करून घेतलाय. ह्यामध्ये आता 1 वाटी दही घेऊयात. चवीनुसार अर्धा चमचा मीठ घ्यायचा आहे आणि थोडीशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर ॲड केली. आता हे रव्यामध्ये मिक्स करूयात. दहीमुळे रव्याला छान ओलसरपणा येतो. मिक्स करून घेतल्यावर रवा आपल्याला छान मऊसर भिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी 1 वाटी पाणी ॲड करूयात. दहीच्या वाटीमध्येच पाणी घेतल्यामुळे पाणी पांढरं दिसते. रव्याचं मिश्रण पाण्यामध्ये मिसळून घेऊयात. पाण्यामध्ये मिसळल्यानंतर हे मिश्रण आपल्याला साधारण मिनिटभर ढवळत राहायचं आहे. ह्यामुळे इडल्या छान फ्लफी होतील. मिश्रण मिनिटभर फेटल्यानंतर ह्यावरती आपल्याला झाकण ठेवून रवा 20 मिनिटे भिजवून घ्यायचा आहे.
रवा भिजेपर्यंत आपण इडली प्लेटला तूप ग्रीस करून घेऊयात. इथे सुद्धा तुम्ही तुपाऐवजी तेलाचा वापर करू शकता. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. दोन्ही इडली प्लेटला मी तूप लावून घेतलंय. रवा भिजवून 20 मिनिटं झाली आहेत. रवा छान भिजला गेलाय. ह्यामध्ये आता एक पॅकेट इनो ॲड करूयात. इडली आपण फर्मंट न करता झटपट बनवतोय, त्यासाठी आपण इथे इनो ॲड करतोय. इनोवरती पाव वाटी पाणी ॲड करूयात, म्हणजे इनो लगेच ॲक्टिव्ह होईल. सगळं मिश्रण पुन्हा एकदा छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता इडली प्लेटमध्ये एक एक काजू मध्यभागी ह्या पद्धतीने ठेवूयात. काजू वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही वापरला तरीही चालेल. मिश्रण प्लेटमध्ये घेऊयात. एक प्लेट आपण तयार करून घेतली आहे, दुसरी प्लेटसुद्धा अशीच तयार करून घेऊयात. इथे मी कढईमध्ये पाणी थोडं गरम करून घेतलंय. ह्यामध्ये दोन्ही प्लेट सेट करूयात. आता यावर झाकण ठेवून इडली आपल्याला 15 मिनिटे वाफवून घ्यायच्या आहेत. 15 मिनिटे इडल्या आपण छान वाफवून घेतल्यात. बघू शकता किती मस्त टम्म फुलले आहेत. आपण या इडल्या चांगल्या वाफल्या आहेत का ते चेक करूयात. सुरी क्लीन निघाली आहे म्हणजे इडल्या छान वाफल्या गेल्यात आणि बॅटर हाताला चिकटत सुद्धा नाहीये. आता आपण ह्या प्लेट बाहेर काढून थंड करून घेऊयात. इडलीच्या प्लेट थोड्या थंड झाल्यावर ह्यामधून इडल्या सेपरेट करायच्या आहेत. तूप लावून घेतल्यामुळे अगदी सहज इडल्या प्लेटपासून सेपरेट होतात. हे बघा किती मस्त गुबगुबीत इडली तयार झाली आहे. दुसऱ्या प्लेटमधल्या इडल्यासुद्धा अशाच काढून घेऊयात. तर आपण सगळ्या इडल्या प्लेटमधून काढून घेतल्यात. मस्त टम्म फुललेल्या गुबगुबीत इडल्या आपण अगदी झटपट बनवून घेतल्यात. ह्या इडल्या बनवायला सोप्या आहेतच, खायला सुद्धा तितक्याच चविष्ट लागतात. नक्की ट्राय करा रेसिपी आणि कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.